नमस्कार, Titbits Delicacy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत वाळवणाचा पदार्थ सांडगी मिरची. बरेचसे जण याला वाळवणाची मिरची, भरलेली मिरची असं सुद्धा म्हणतात. तर आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पण तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मी विनंती करते की कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण पहिले साहित्य बघून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी एक साधारण पाव किलो ही अशी जाडी मोठी मिरची घेतली आहे. ही सहजपणे तुम्हाला भाजी मंडईमध्ये मिळेल. त्यानंतर 7 ते 8 लिंबांचा इथे मी रस काढून घेतलेला आहे. 2 चमचे जिरे, हळद, 1 चमचा हिंग, 1 चमचा मेथ्या, 2 ते 3 चमचे मोहरीची डाळ, किराणा मालाच्या दुकानात तुम्हाला ते सहज मिळेल, आणि 1 वाटी धणे इथे घेतलेले आहेत. हे सगळं साहित्य मी डिस्क्रिप्शनमध्ये पण लिहिलेलं आहे, तिथून तुम्ही ते सहजपणे वाचू शकता. तर सर्वप्रथम आपण या ज्या मिरच्या आहेत यांना काय करायचं आहे तर उभा छेद देऊन घ्यायचा आहे. तर मी देठं काढून घेते आहे. बरेचसे जण देठं नाही काढत, पण मी काढलेली आहे. त्यानंतर मिरचीला असा हा उभा छेद द्यायचा आहे. त्यानंतर त्याच्या आतमध्ये ज्या बिया असतात त्या बिया तुम्ही काढू शकता. आधीच ही मिरची तिखट नसते आणि जर त्यातल्या बिया देखील तुम्ही काढून टाकल्या तर ती अजूनच कमी तिखट होते. तर ते तुमच्यावर आहे, जर तुम्हाला थोडंफार अगदी किंचित तिखट हवं असेल तर तुम्ही बिया ठेवू शकता. एक गोष्ट मी सांगायची विसरले, ते म्हणजे आदल्या रात्री मी या मिरच्या स्वच्छ धुवून घेतल्या होत्या आणि एका टॉवेलवरती किंवा एका कापडावरती पसरवून त्यांना पूर्णपणे वाळू दिलं होतं. मिरच्या या पूर्णपणे कोरड्या असाव्यात. तर आता आपण मसाला बनवून घेऊया. त्यासाठी इथे एका पॅनमध्ये मी 1 वाटी धणे घेतले आहेत आणि हे धणे तेल न घालता व्यवस्थित छान खमंग असे आपण परतून घेऊया. धणे भाजताना इतका सुंदर सुगंध येतो की बस. या धण्यांना आपण छान परतून घेऊयात. धणे परतून झालेत, ते एका डिशमध्ये काढलेत आणि आता इथे मी 2 चमचे जिरे घेतलेत, ते सुद्धा कोरडे मंद आचेवरती छान खमंग आपण परतून घेऊयात. तर इथे आपले जिरे देखील परतून झाले आहेत, ते आपण डिशमध्ये काढून घेऊयात. आणि आता आपण ज्या 1 चमचा मेथ्या घेतल्या होत्या त्या मेथ्या छान परतून घेऊयात.
मेथ्या देखील परतून झाल्यात, आपण डिशमध्ये काढून घेऊयात. आणि आता आपण मोहरीची जी डाळं आहेत, एक छोटीशी वाटी, आपली नैवेद्याची जशी छोटी वाटी असते तेवढी मी एक वाटी इथे मोहरीची डाळं घेतली आहेत, ती देखील आपण छान परतवून घेऊयात. ही मोहरीची डाळं तुम्हाला किराणामालाच्या दुकानात सहजपणे मिळतील. ही मोहरीची डाळं आपण मोस्टली कैरीचा जो मसाला असतो, कैरी लोणच्याचा मसाला, त्यामध्ये सुद्धा वापरतो. तर ही सुद्धा छान अशी भाजून परतून झाली आहे. तर आता आपण ती देखील डिशमध्ये काढून घेऊयात. तर असा हा आपला मसाला भाजून तयार आहे. आता ह्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. मसाला आता पूर्णपणे थंड झाला आहे. तर आता आपण याला काय करूया, मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. हा सगळा मसाला आपण मिक्सरमधनं बारीक करून घेतला आहे. एकदम अशी पूड नाही करायची आहे, थोडासा रवाळ ठेवायचा आहे, एकदम पूड भुसा नाही करायचा आहे. आता हा जो मसाला आपण वाटून घेतला आहे त्यामध्ये आपण 1 चमचा हिंग घालूयात आणि 1 चमचा हळद घालूयात. त्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि हा मसाला व्यवस्थित एकत्र करून घेऊयात. ही सांडगी मिरची इतकी चविष्ट लागते, दही भाताबरोबर तर विचारू नका, आहा मस्त. फोडणीची पोळी, फोडणीची भाकरी किंवा अगदी नुसती side dish म्हणून का असेना, पण ही तळलेली सांडगी मिरची अतिशय सुरेख लागते. मसाला एकत्र करून झालाय. तर आता यामध्ये आपण एका चमच्याने थोडा थोडा जसजसा लागेल तस तसा लिंबाचा रस घालूयात. लिंबाच्या रसामुळे काय होतं तर थोडं बाइंडिंग होतं, म्हणजे जेव्हा मिरची वाळते तेव्हा त्यामध्ये जो भरलेला मसाला असतो तो बाहेर पडू नये, मसाल्याला छान बाइंडिंग यावं म्हणून इथे आपण लिंबाचा रस घालायचा. पण एकदम नाही घालायचा, चमच्याने थोडा थोडा करत घालायचा, नाहीतर मग आपला मसाला पातळ पण होऊ शकतो. लिंबाचा जो आंबटपणा येतो याला, आहा वास बघा एवढा सुंदर येतोय आत्ताच. मला तर नुसताच असा मसाला खावा असं वाटतोय, पण आपल्याला थोडा आता पेशन्स ठेवावा लागेल, कारण ह्या मिरचीत मसाला भरल्यानंतर सुद्धा साधारण एक 5 ते 6 दिवस आपल्याला कडक उन्हामध्ये ती मिरची वाळवावी लागते. आणि मी सांगते की जेव्हा ती मिरची वाळत असते तेव्हा आपण मोस्टली संध्याकाळी ती मिरची घरात आणून ठेवतो. घरामध्ये त्या मिरचीचा इतका सुंदर सुवास सुटतो, कंट्रोलच होत नाही, असं वाटतं आत्ताच तळावी आणि खाऊन टाकावी. अतिशय चविष्ट.
तर इथे असा आपला मसाला छान तयार झाला आहे. लिंबाचा रस थोडा थोडा करतच घालायचा आणि छान घट्ट असा आपला मसाला तयार आहे. तर आता आपण ज्या मिरच्या उभ्या छेद घेऊन घेतलेल्या होत्या त्या मिरच्या अशा घ्यायच्या आणि त्यामध्ये मसाला दाबून दाबून व्यवस्थित घट्ट दाबून दाबून भरायचा. भरपूर मसाला घालायचा, अजिबात मसाला घालण्यामध्ये कंजूसपणा करायचा नाही. भरपूर असा छान दाबून दाबून मसाला यामध्ये भरून घ्यायचा. दाबून दाबून भरल्यामुळे तो मसाला मिरची वाळल्यानंतर खाली पडत नाही. छान व्यवस्थित आपण आता या सगळ्या मिरच्यांमध्ये मसाला भरून घेऊयात. तर अशा रीतीने आपण सगळ्या मिरच्यांमध्ये मसाला भरून घेतला आहे. इतक्या छान दिसत आहेत या मिरच्या, इतका सुंदर सुवास सुटलाय बस. तर आता काय करायचं, ह्या ज्या मिरच्या आहेत या आता आपल्याला साधारण एक 5 ते 6 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवायच्यात. तर आता आपण ह्याला काय करूयात, उन्हामध्ये वाळायला ठेवून देऊयात. जर आता तुमच्या घरामध्ये ऊन येत नसेल तर तुम्ही मायक्रोवेव्ह ओव्हनमध्ये 90 ते 100 डिग्री सेल्सिअसवरती साधारण 1.5 ते 2 तास मिरचीला मस्त बेक करून घ्या. मिरची छान वाळेल, खरपूस होईल. तर साधारण एक 6 दिवसांनी तुम्ही इथे बघू शकता की मिरच्या छान वाळलेल्या आहेत, कडक झालेल्या आहेत. तर आता या मिरच्यांना आपण पटकन तळून घेऊयात. तर आता इथे एका कढईमध्ये मी थोडंसं तेल घेतलं आहे. तेल छान गरम झालं आहे. आता यामध्ये आपण मिरच्या तळून घेऊयात. आजकाल काय होतं की आपण सगळ्या बायका नोकरी करतो, त्यामुळे आपल्याला वेळ खूप कमी मिळतो. मग हे वाळवणाचे पदार्थ म्हटलं की आपल्या अंगावर काटा येतो. पण असं काही नाही आहे, कारण ही जी रेसिपी आहे ही खूप पटकन तयार होते. म्हणजे मिरचीमध्ये मसाला भरेपर्यंत साधारण एक 20 ते 25 मिनिटामध्ये आपण ही रेसिपी बनवू शकतो. काय वेळ लागेल तो फक्त 5-6 दिवस आपल्याला त्या मिरच्या वाळवायला लागतात तेवढाच. पण अतिशय चविष्ट आहे, स्वस्त आणि मस्त आहे. बाहेर बाजारात मिळणाऱ्या मिरचींपेक्षा 1000 पटींनी जास्त चविष्ट आहे. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, तुम्ही ट्राय केली की नाही आणि तुम्हाला सांडगी मिरची कशाबरोबर खायला आवडते हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर इथे अशी छान आपली क्रिस्पी क्रिस्पी कुरकुरीत मस्त चविष्ट चवदार सांडगी मिरची तयार आहे. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा छान छान रेसिपीज बघण्यासाठी पाहत रहा Titbits Delicacy. खा प्या मजा करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching.